मावळ लोकसभा निवडणूक जिंकण्यासाठी महायुतीकडून जोरदार हालचाली सुरू झाल्या आहेत. भाजप पक्षाकडून नुकतीच कार्यकर्त्यांची बैठक कर्जत शहरात पार पडली. तर आता महायुतीचे घटक पक्ष असलेल्या शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी देखील आज त्यांच्या कर्जत येथील कार्यालयात कार्यकर्त्यांची बैठक घेत युतीच्या उमेदवाराला मतदारसंघातून सर्वाधिक मतदान मिळवून देण्यासाठी मार्गदर्शन केलंय. लोकसभेच्या निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्या आहेत. चार टप्प्यात या निवडणुका घेण्यात येणार आहेत. मावळ लोकसभेच्या जागेसाठी महायुतीकडून अद्याप उमेदवाराची घोषणा झालेली नसून उमेदवारीवरून चाचपणी सुरू आहे. विद्यमान खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांना मित्रपक्ष भाजपमधूनच कार्यकर्त्यांमधून विरोध होत असून येथे भाजपचे बाळा भेगडे हे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याचं समोर आलंय. बारणे हे दोन हजार एकोणीसला युतीमधून शिवसेनेच्या तिकिटावर निवडून आले होते, परंतु शिवसेनेत दोन गट झाले आणि बारणे आता शिंदे गटाच्या शिवसेनेत आहेत. बारणे यांचा सामना त्यावेळी राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांच्या विरोधात झाला होता. तर बारणे हे दोन लाखांच्या मताधिक्यानं निवडून देखील आले होते. आता बारणे यांनी काहीच विकासाची कामं केली नसल्याचा आरोप होत असून मित्रपक्षाला सत्तेत असताना कायम डावललं जात असल्याचा त्यांच्यावर आरोप होतोय आणि त्यामुळेच मावळ लोकसभेच्या निवडणुकीसाठी बारणे यांना मित्रपक्ष भाजपकडून काही नेत्यांचा विरोध होतोय. आणि म्हणूनच लोकसभेच्या तारखा जरी जाहीर झाल्या असल्या तरी मावळमधील उमेदवारीचा तिढा सोडवण्यात युतीला अद्याप यश आलेलं नाही. त्यातच उमेदवाराची घोषणा होण्याआधीच महायुतीनं निवडणुकीसाठी आपली यंत्रणा कामाला लावली असून कार्यकर्त्यांचे बैठकीचे सत्र सुरू झाल्याचं दिसतंय. मावळ लोकसभेच्या अंतर्गत येत असलेल्या कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात महायुतीकडून बैठकांचं सत्र सुरू आहे. दोन दिवसांपूर्वी भाजप नेते तथा माजी आमदार सुरेश लाड यांच्या कार्यालयात सुपर वॉरियर बैठक या बॅनरखाली कार्यकर्त्यांची बैठक पार पडली होती. यावेळी भाजपचे प्रमुख नेते उपस्थित होते. तर आज युतीमधील शिवसेना शिंदे गटाचे मतदारसंघाचे विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांनी देखील कार्यकर्त्यांची बैठक घेत लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. सोबतच मतदारसंघातून युतीच्या उमेदवाराला सर्वाधिक मताधिक्य मिळवून देऊन विजय घडवून आणण्याचा पण केलाय. यावेळी बैठकीत संतोष भोईर, गजुभाई वाघेश्वर, संभाजी जगताप यांच्यासह प्रमुख कार्यकर्ते आणि शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एकूणच मावळ लोकसभा निवडणुकीतील महायुतीतील उमेदवाराचा तिढा सुटलेला नाही. त्यातच युतीत दोन मित्रपक्षात उमेदवारीवरून चढाओढ सुरू आहे. त्यामुळे या चढाओढीमध्ये विरोधी पक्ष उमेदवाराला याचा फायदा होता कामा नये म्हणून भाजपकडून चाचपणी देखील सुरू असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे यावेळी बारणे यांना उमेदवारी मिळणार की नाही हे जरी अद्याप समोर आलेलं नसलं तरी युतीकडून मावळ लोकसभा जिंकण्यासाठी जोरदार हालचाली सुरू झाल्यात हे मात्र नक्की. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, कर्जत.